मंत्रिपदाची शपथ घेऊन देखील अजूनही खातेवाटप झालेलं नाहीये. आजही खातेवाटप होणार नसल्याची माहिती आता सूत्रांनी दिलेली आहे. खातेवाटपाशिवायच हे हिवाळी अधिवेशन संपण्याची त्यामुळे शक्यता आहे. 15 दिवसांहून जास्त काळ उलटून गेला, मात्र अजूनही खातेवाटप पूर्ण झालेलं नाही. सध्या तरी बिनखात्याचे मंत्रीच राज्याचा कारभार हाकतायत. विधिमंडळात जे प्रश्न वेगवेगळ्या खात्याचे विचारण्यात आले त्याच्यावर अनेक नेते मंडळींनी उत्तरं दिली. आदिती तटकरे, हसन मुश्रीफ, दत्ता भरणे, नरहरी झिरवाळ, बाबासाहेब पाटील यांनी सरकारच्या बाजूने बाजू मांडली, मुद्दे मांडले. यात मकरंद पाटील, शंभूराज देसाई, दादा भुसे, संजय राठोड, गुलाबराव पाटील, संजय शिरसाट हे देखील विधिमंडळात बोलले. आणि याच प्रलंबित खातेवाटपाबद्दल शिवसेना ठाकरे गटाचे नेते Sanjay Raut नेमकं काय म्हणाले ऐकूया.
राज्यात काय चाललंय? सरकार स्थापन झालं तर मंत्रिमंडळ तयार होत नव्हतं, मंत्रिमंडळाने शपथ घेतली तर खातेवाटप जाहीर होत नाही. अहो, पाशवी बहुमत तुमच्याकडे आहे, तुम्हाला कोण अडवत आहे? 225 आमदारांचं बहुमत ज्या आघाडीकडे किंवा ज्या पक्षाकडे आहे त्यात स्वतः भारतीय जनता पक्षाकडे जवळजवळ 125 जागा, 132च्या वर जागा आहे, 40 जागा आहे, 140 जागा, तरी तुम्हाला आता खातेवाटप करता येत नाही. हे राज्य कसं चालेल? या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था.